नमस्कार मित्रांनो, मी सपना स्वागत करते तुमचं मराठी फॅक्ट बॉक्समध्ये. अठ्ठावीस जानेवारी महाराष्ट्राच्या राजकारणासाठी धक्कादायक ठरलेला दिवस. एक विमान अपघात, पाच जणांचा मृत्यू आणि त्यानंतर सुरू झालं प्रश्नाचं वादळ. हा फक्त दुर्दैवी अपघात होता की त्यामागे काहीतरी वेगळं दडलंय? आज आपण पाहणार आहोत अपघातानंतर निर्माण झालेल्या शंका, पत्रकार परिषदेत झालेले दावे आणि एका मोठ्या नेत्याचं नाव संशयाच्या भोवऱ्यात कसं आलं. अपघातानंतर सुरुवातीला संशय सामान्य लोकांकडून व्यक्त केला गेला. कुठल्याही लोकप्रिय व्यक्तीच्या अचानक मृत्यूनंतर जसे प्रश्न उपस्थित होतात तसेच इथेही झाले. पण विषय फक्त सोशल मीडियावर किंवा जनतेपुरता थांबला नाही. अनेक राजकीय नेत्यांनी वेगवेगळे मुद्दे मांडत घातपाताची शक्यता व्यक्त केली. दहा आणि अकरा फेब्रुवारीला मुंबई आणि दिल्लीमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेनंतर या चर्चेला मोठं वळण मिळालं. या पत्रकार परिषदेत सांगितलं गेलं की अपघाताच्या आदल्या दिवशी पूर्व विदर्भातील एका मोठ्या नेत्याचा फोन आला होता. त्या फोनमध्ये एका महत्वाच्या फाईलवर सही करण्याचा आग्रह होता. ती फाईल मंत्रालयात असल्यामुळे ती आणायला वेळ लागला. आधी रोडने जाण्याचा प्लॅन ठरला होता, बॅगही गाडीत ठेवल्या गेल्या होत्या, पण फाईल उशिरा आल्यामुळे वेळ गेला आणि शेवटी फ्लाईटने जाण्याचा निर्णय घेतला गेला. जर हा उशीर झाला नसता तर प्रवासाचा निर्णय वेगळा असता का, हा प्रश्न त्यानंतर उपस्थित होऊ लागला. रोहित पवार यांनी पत्रकार परिषदेत पूर्व विदर्भातील नेत्याचा उल्लेख केला, पण थेट नाव घेतलं नाही. मात्र अजित पवारांचे निकटवर्ती आणि पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव यांनी एका कार्यक्रमात बोलताना थेट प्रफुल्ल पटेल यांचं नाव घेतल्याचं सांगितलं. त्याचबरोबर अपघाताच्या आदल्या दिवशी रात्री अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल यांच्यात फोनवरून संभाषण झाल्याचेही चर्चेत आलं. त्यामुळे संशयाची दिशा आणखी स्पष्ट होत गेली. दुसरा मुद्दा म्हणजे विमानाच्या मेंटेनन्सचा. पत्रकार परिषदेत देशात मोजक्या एम आर ओ कंपनी असल्याचं सांगितलं गेलं. त्यापैकी एका कंपनीचा संबंध प्रफुल्ल पटेल यांच्या मालकीशी जोडला गेल्याचा दावा करण्यात आला आहे. विमानात तांत्रिक बिघाड होता का? मेंटेनन्स योग्य प्रकारे झालं होतं का? मेंटेनन्स टीम मधील काही व्यक्तींची भूमिका काय होती? अशा अनेक प्रश्नांची यावेळी चर्चा झाली. काही दाव्यांनुसार विमान हवेत स्टॉल झालं आणि शेवटच्या क्षणी सिस्टम बंद पडल्याची शक्यता व्यक्त करण्यात आली. त्यामुळे अपघात तांत्रिक कारणामुळे झाला असावा का, हा मुद्दाही समोर आला. याआधी अजित पवार विमान प्रवासाबाबत संशयित होते का? त्यांनी मित्रांना विमान घेण्याचा सल्ला दिला होता का? अशा दाव्यांचाही उल्लेख करण्यात आला. अपघातानंतर राजकीय समीकरणावरही चर्चा सुरू झाली. पक्षातील नेतृत्व कुणाकडे जाणार, दिल्लीशी असलेले संबंध, विलिनीकरणाबाबत आधीपासून असलेली भूमिका, हे सगळे मुद्दे चर्चेत आले.
काही विश्लेषकांनी असा प्रश्न उपस्थित केला की या घटनेमुळे कुणाला राजकीय लाभ झाला का? पक्षातील पदांची मांडणी, अनुभव आणि कनेक्शन यामुळे काही नाव चर्चेत आले. महत्वाची गोष्ट म्हणजे काही नेत्यांनी प्रश्न उपस्थित केले असले तरी अधिकृत तपास पूर्ण झालेला नाही. फोन कॉल, फाईलमुळे झालेला उशीर, फ्लाईटचा निर्णय, विमान मेंटेनन्स आणि राजकीय समीकरण हे सगळे संदर्भ जोडले गेले आणि यामुळे संशयाचं वातावरण निर्माण झालं. पण संशय आणि सत्य यात फरक असतो आणि अंतिम उत्तर देईल ते तपासच. तुम्हाला काय वाटतं, हा फक्त दुर्दैवी अपघात होता की त्यामागे अजून काही आहे? तुमचं मत कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.